City News, वसा जनसेवेचा.
मोर हा एवढा सुंदर पक्षी आहे की त्याला एकदाच पाहिलं तरी लोकांचा संपूर्ण दिवस सार्थकी लागतो. होय, डोळ्यांना सुख देणारा हा सुंदर प्राणी आपल्या नृत्य आणि सौंदर्यासाठी जगभरात प्रसिद्ध आहे. तो जेव्हा नाचतो तेव्हा त्याचा मनमोहक परफॉर्मन्स पाहण्यासाठी लोकांची पावलेही थांबतात. सोशल मीडियावर आपल्या भव्य आणि रंगबिरंगी राष्ट्रीय पक्षाचे असंख्य व्हिडिओ आणि चित्रे आहेत. पण याच दरम्यान लोक एक दोनदा नाही तर पुन्हा पुन्हा पाहत असल्याची क्लिप समोर आली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील जगप्रसिद्ध असलेल्या लोणार सरोवर आणि अभयारण्य परिसरामध्ये विविध जाती प्रजातीचे पक्ष प्राणी वास्तव्यास आहे. त्यामध्ये मोरांची संख्या अधिक आहे. सरोवर परिसरात असलेली मंदिरे आणि सरोवराचे विहंगम दृश्य पाहण्यासाठी दररोज शेकडो पर्यटक भेटी देत असतात. याच परिसरात मनमुरादपणे नाचतानाचे मोराचे मनमोहक दृश्य पर्यटकांना पाहता आले. डोणगाव येथील ऋषांक चव्हाण या पर्यटकाने नाचणाऱ्या मोराचा व्हिडिओ कॅमेऱ्यात कैद केला. नागरिकांनाही या नाचणाऱ्या मोराचे मोठे आकर्षण असल्याने हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.